नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण भाकरीपासून एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. कधी कधी काय होतं, भाकरी शिल्लक राहते. सकाळची भाकरी संध्याकाळी खायला देखील आपल्याला कंटाळा येतो. एक वेळ आपण चपाती आदल्या दिवशी रात्रीची दुसऱ्या दिवशी सकाळी गरम करून खाऊ शकतो, पण भाकरीचं तसं होत नाही. अन्न वाया न घालवणारे असतात ते काही जण तर ती भाकरी मनात नसताना देखील गरम करून तरी खातातच. अन्न वाया घालवणे हे चांगलेच नाही, त्यामुळे कशी तरी भाकरी पोटात गेली पाहिजे, पण गेलीच पाहिजे. तर आज आपण भाकरीपासून हा चटपटीत असा एक पदार्थ बनवूया. शंभर टक्के सांगते, हा पदार्थ बघितल्यापासून तुम्ही जर भाकरी टाकून देत असाल तर तुम्ही ती टाकूनही देणार नाही आणि हा पदार्थ तुम्हाला परत परत बनवून खावासा वाटेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर या दोन भाकऱ्या माझ्याकडे शिल्लक राहिलेल्या होत्या. तर ही भाकरी आहेत त्या सकाळच्या आहेत आणि त्या अजून तेवढ्याशा नरम राहिलेल्या नाहीत. तर या भाकरीला आपण मोडून घ्यायचं, त्याचे छोटे छोटे पीस करायचे, कारण आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी मिक्सरमधून ही बारीक वाटून घेतलेली आहे. वाटताना आपल्या त्याच्यात पाण्याचा वापर वगैरे करायचा नाही. एकदम पीठ होईपर्यंत आपल्याला हे बारीक वाटायचं नाही, थोडंसं खरखरीतच राहिलं तरी चालू शकतं. त्याच्यानंतर एक भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपण जे भाकरी वाटून घेतलेली आहे ती सगळी आपण काढून घ्यायची. आता याच्यात घालायचं आहे ते म्हणजे कांदा. तर कांद्याला बारीक कापून घेतलेला आहे. पूर्ण एक कांदा मी वापरलेला नाही, तर अर्धाच कांदा वापरलेला आहे. त्याच्यानंतर कोबी, कोबीला देखील बारीकच कापून घेतलेला आहे. कोथिंबीर, तुमच्याकडे गाजर वगैरे अवेलेबल असेल तर गाजर देखील तुम्ही घालू शकता. आता आलं लसूणची पेस्ट घालत आहे, रेडीमेडच वापरत आहे, घरात बनवून तुम्ही वापरली तरी चालू शकतं. त्याच्यानंतर एक चमचा मिरची पावडर, थोडेसे तीळ आणि थोडंसं जिरं, थोडंसं म्हणजे एक एक चमचा तीळ आणि जिरं वापरलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला वापरलेला आहे. चवीसाठी मीठ घालायचं. मीठ आपल्याला जास्त प्रमाणात घालायचं नाही, कारण जर तुम्ही भाकरीमध्ये मीठ घालत असाल तर याच्यामध्ये थोडंसं कमी घाला, नंतर टेस्ट बघून घाला. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदाच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पहिल्यांदा सगळं हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर आता याच्यात मी एक चमचा तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तांदळाचं पीठ नाही घातलं तरी चालू शकतं, पण मी अंदाज घेतला तर मला वाटलं की आम्हाला दोघांना हे एवढे वडे पुरणार नाहीत, त्याच्यामुळे एक चमचा मी अजून तांदळाचं पीठ घातलेलं आहे, जेणेकरून वडे थोडेसे एक्स्ट्रा होतील. त्याच्यानंतर मिरचीची पेस्ट घातलेली आहे, तिला देखील मिक्स केलं आणि एक चमचा एवढं येथे तेल वापरायचं आहे. तेल नाही वापरलं तरी तसं काही नाही, पण मी घातलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं करून आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. एकदम भरपूर याच्यात पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला हे बॅटर अजिबात पातळ होऊ द्यायचं नाही. हातामध्ये हे आपल्या आवळलं गेलं पाहिजे एवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत, जसे आपण साबुदाण्याचे वडे बनवतो.
त्यानंतर हात मी धुवून घेतले, कारण तशाच हातावरती जर वडे बनवायला गेले तर हाताला चिटकत राहणार. हात धुवून घेतल्यामुळे हाताला पाणी लागलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतं, आपण जे हे वडे बनवतो म्हणजे कटलेटही म्हणू शकतो, तर ते हाताला चिटकत नाही. तर जसं आपण साबुदाण्याचे वडे बनवतो तसेच आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. हातावरती जर बनवायला येत नसतील तर तुम्ही एक प्लास्टिकची पिशवी घ्या आणि त्याला तेल लावून त्याच्यावरती देखील हे वडे तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता किती छान असा वडा दिसतोय ते. तर अशाच प्रकारे मी सगळे वडे बनवून घेते. तर सगळे वडे मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला फ्राय करायचे आहे. तर मी इथे डीप फ्राय करणार नाही, शालो फ्राय करणार आहे. तर मला तरी असं वाटतं की डीप फ्रायपेक्षा हे शालो फ्राय खूप छान लागतात. आता तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही ते डीप फ्राय करू शकता. आता पॅनवरती एक एक करून आपण हे ठेवून द्यायचे. आता टाकता टाकता माझा हा वडा तुटलेला आहे, तरी देखील त्याला आपण फ्राय करून खाणारच आहोत, टाकून द्यायचं नाही. तर सगळे वडे असे लावून घ्यायचे. त्यानंतर पॅनला आपण असं हलवायचं आहे, जेणेकरून जे तेल आहे ते सगळ्या वड्यांना व्यवस्थित लागेल. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो किंवा एकदम हाय ठेवायची नाही, तर मीडियम ठेवायची आहे. तर सगळ्या कटलेट व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे याच्यासाठी तव्याला आपण चारही साईडने हलवायचं आहे, म्हणजे फिरवून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. तीन ते चार मिनटं एका साईडने व्यवस्थित आपण हे फ्राय करून घ्यायचे. त्याच्यानंतर पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडला देखील तीन ते चार मिनटापर्यंत असंच ठेवून द्यायचं. शालो फ्राय करायला आपल्याला काही जास्त त्रास घ्यायची गरज नाही. एका साईडने तीन ते चार मिनटं भाजलं की त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला फक्त परतवून टाकायचं आहे. म्हणजे दुसरी साईड देखील आपल्याला तीन ते चार मिनटापर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता किती मस्त असं कटलेट दिसत आहे आणि चवीला तर हे एवढं असम लागत होतं सांगू. त्याच्यामुळे माझ्याकडे जर कधी भाकरी शिल्लक राहिली तर मी हा पदार्थ बनवतेच बनवते. तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि मी तर हा पदार्थ चहासोबत खाते, तुम्हाला आता टोमॅटो सॉससोबत खायचा असेल तर खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये.